आणि काय तर बोल.
जेवायला या.
हाय गाइस, मटन खाने के लिए आ जाओ.
बहुत तेज हो रहा है. और अगर तुम लोग नए हो तो सब्सक्राइब करो, वो जो लाल वाला बटन है उस पर जितनी हवस निकालनी है उतनी हवस निकालो, मुझे नहीं पता, बस क्लिक हो जाना चाहिए.
चल की.
पळी हलवायला.
कंट्रोल.
हलवायला पातेल.
बस बस बस.
बारकी ही.
ए नको, दुसरं काय घेऊ नको.
कापायला ती सगळं.
ए, नको, ए.
ती आणि मस्तपैकी बारकी एक पातेली घ्यायची.
ए.
फोडणी द्यायला, फोडणी देऊन त्यात वाटायचं.
बघू घे बस.
तुझ्या बाण. अरे कसं करणार? कसं काढणार?
चल.
आणि काय द चंपल चंपल म्हणलो बघ मी. हा, आता बोल.
आप कहाँ थे ज्ञानी बाबा?
अरे नंतर ती त्यांना तेवढी ती केला का? किती दोनशे रुपये कर.
व्हिडिओ करायला
बेटा, मौज कर.
युट्यूबला येते व्हिडिओ.
दहा रुपये करायला पाहिजे की.
वाह क्या सीन है.
कोण आहे? चेहरा दिसला पाहिजे की नाही?
मेन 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 डिस्काउंट काय दे की त्याच्यावर? एका एका किलो दोन किलो फ्री.
डिसेंबर फ्री.
एका किलोवर दोन किलो फ्री.
कौन है ये लोग? कहां से आते हैं ये?
आमचं घर होतं.
दहा रुपयाला आम्ही मदत करत आहोत.
बहुत तेज हो रहा है.
सगळं कॅश करते आपण जावे जाताना सगळं.
तो कैसे हैं आप लोग?
तर काय, हा आपला अड्डा आहे, इथे बघू शकता तुम्ही. या ठिकाणी पोरं ही चिकन तेन करतात. हां, तर आपल्या भावाने आता इथं अ, जळण आणि पाणी ताणलेलं आहे. अ, काय तर बोलतात बघा.
लाजा लागल्यात. चूल आपली इथं पेटलेली आहे, तुम्ही बघू शकता. अनिकेत अनिकेत इथं ज- श- उन्हाचं शेकाय लागलाय.
कौन है ये लोग?
आणि ह्यो श्रीवर्धन
मोबाईल पाहत आहे.
मोबाईल पाहत आहे.
कहाँ से आते हैं ये?
आता आम्ही शिदोरी सोडत आहे. बघा ही ही माझा
भाकरी आहेत.
ही भाकरी आहेत आणि बघा ही चिकन मटन चिकन आणलेलं आहे.
मटन
भगुलान ताटली
एक किलो
कांदे सगळं आणून चाललो आता आम्ही मटन करायला.
जोडणा तर लागली.
तर असं आपलं नियोजन आहे. भाऊ आपला आता मसाला सांगणार आपल्याला.
ह्यो आर्य चिकन मसाला आहे, ही खोबऱ्याची गिरवी आहे आणि ल- गिरवी आहे,
चिकन मसाला, चिकन
ठीक आहे.
मटन गिरवी मिक्स.
मटन मसाला आहे तो.
लेकिन एक सेकंड,
मजा नहीं आ रहा है.
चलो भाई देखो अब मैं क्या करता हूँ.
अनेकदा म्हण काय म्हटलं आता?
I love you baby.
कैसा लगा मेरा मजाक?
हे बघा आमचे आमच्या आमच्या ग्रुपमध्ये एक टवाळके आहे. हे बघा
काळीज कबाब बाय अर्जुन नाईक.
चाळीस कबाब हो ते रे. हे बघा आम्ही देशी जुगाड लावलेला आहे.
नाद लय बेकार हो, नाद एक कांदा बारीक करा या कोल्यानो.
तर हे इथं पातेले ठेवलेला आहे अर्जुन आपला इथं आता त्यात तेल ओतणार आहे. तर हे इथं आपलं असं चाललेलं आहे कार्यक्रम. कांदा फोडायला चाकू आणला नाही तरी पण कांदा हाताने फोडायला आली.
जलवा है हमारा.
कारण आमचं भाऊ भाऊ बॉडी आहे.
ब्रदर आमचे बॉडी बिल्डर आहेत.
बात तो सही है. मैं नहीं मानता.
आणि या इथं बघा अर्जुन आचारी आपला
परमेश्वर आचार्य.
सगळे आपल्या इकडे आचारीच आहेत.
वाह क्या सीन है.
मटेरियल नसलं तरी चालेल पण अं, सगळ्या प्रकारचं कार्यक्रम इथं आपल्या इकडे होत्यात.
जलवा है हमारा.
हे बघा.
हे हॅलो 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 हॅलो.
बिना बिना
कांदा जळला पाक.
काय काय
काटकी देतो, काटकी दे परदेशी. अजून काटकी दे. ए, ते काटकी देते.
तर अशाच पद्धतीने कांदा जळलेला आहे.
थांब थांब.
हाँ भाई कैसी लगी?
हळद तुझं डोक्यात आलं नाही तवा. हळद आहे की नाही? कुठले कोण सांगितले ना काय काय आणलंय?
डायरेक्ट टाकती
टाक टाक.
यानं टाकला टाक.
थांब थांब
गिरवी मसाला.
बस बस.
ए बास की लय रस्सा करू.
मसाला टाकलाय टाकलाय तुम्ही ती ती सगळं मसाला.
असं करा तुम्ही खाऊ नका मी टेस्ट बघतो.
का?
समझ रहे हो?
मटन
कसं माहिती आहे परत तुम्हाला बेचव लागून
बहुत तेज हो रहा है.
घेण्यात येत नसते करायच्या टायमाला. ती ताटली घ्या कुणा तर सोडून आणि हातर याच्यावर.
काय ते खाते मग त्याला सुट्टी देत नाही.
कुणाला?
ते पोराला गाडी आडवी घातली बघ. ते मार खाते पोरगा आता.
एक तुकडा काढ सांगतो.
हो का,
अशाच ठिकाणी इथं आपली टेस्टिंग चालू आहे.
ती पिशवी पिशवी.
ए नाही शिजलं रे.
शिजलंय लवड्या.
हा बघ.
खावा गाईज, खावा गाईज, खावा.
तर बघ नेमकं नाही तर बॉम्बला लावचला परत. ते पातेलं काय नाही ना?
नाही नाही.
चिकन शिजलं आहे.
कांदा कांदा जळला.
थांब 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 भाऊ भाऊ थांब.
थांब थांब, मटण पडल. मटण पाड नको.
पाडाय नाही.
बरं आता नवीन आचारी आली ती.
मॅगी मसाला झाला.
तटली का? ठेवतो पाचला झाडा
पण जरा ऐक सांगतो तुला.
असं कर पाटील पातील दोन आणजा.
तर इथं आपलं चिकन इथं ताटात काढून झालेलं आहे.
चुकून एखादं कुत्रं वर इकडं आलं.
कंट्रोल.
या इथं फोडणी मारायची इथं चालू आहे.
शिवाय देऊ नका रे, मोठं ब्लॉक व्हायला लागला.
कायम रिअली सॉरी.
आप कहाँ थे ज्ञानी बाबा?
म्हण की आमच्या गँग मध्ये एक असाच असतो.
नाही बाबा मी तसल्यात ना नाही. सपोज सगळं पंधरा शरीर दहाचं म्हणता शरीराचं पंधरा ना के पंधराचं केलंय शरीरानं. दवाखान्याला कोण पैसे देणार आहे का परत?
तर इथं शिजलंय आपलं चिकन.
इमॅजिन करा तुम्ही.
आह.
चिकन शिजलेला आहे. उद्या या टायमाला आपण रेल्वे
गावरान चिकन आपलं या पद्धतीने असं तयार झालेलं आहे आणि आपलं ठिकाण आहे.
या टायमाला आणखी.
पुष्पा नाम सुन के फ्लावर समझे क्या? फ्लावर नहीं, फायर है.